आणि यानंतर बातमी अतिशय महत्त्वाची, सर्वसामान्यांपासून ते अगदी सगळ्यांपर्यंत, कारण स्वातंत्र्यानंतरची पहिली कर सुधारणा अंमलात आणण्यासाठी काउंटडाऊन सुरू झालंय. उद्यापासून जीएसटी लागू होणार आहे. केंद्र सरकारनंही त्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात खास सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, काही माजी पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. याशिवाय टाटा उद्योग समूहाचे रतन टाटा, अमिताभ बच्चन, लता मंगेशकर यासह 100 प्रतिष्ठित व्यक्तींना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलंय. मात्र काँग्रेसने ऐतिहासिक सोहळ्यावर बहिष्कार टाकलाय. दरम्यान जीएसटी म्हणजे नेमकं काय जाणून घेऊयात. केंद्रीय उत्पादन शुल्क, अतिरिक्त उत्पादन शुल्क, सेवा कर, काउंटरव्हॅलिंग ड्युटी, विशेष अतिरिक्त सीमा शुल्क, वस्तू आणि सेवावर केंद्रीय उपकर आणि सेस, केंद्राचे हे जे अप्रत्यक्ष कर आहेत त्यामुळे आता कर प्रणाली ही सोपी होणार आहे. यासोबतच राज्याचे जे अप्रत्यक्ष कर आहेत तर ते कुठले, तर व्हॅट, करमणूक कर, केंद्रीय विक्री कर, जकात, खरेदी कर, सेवा आणि वस्तूंवर लावण्यात येणारे सेस. तर केंद्राचे अप्रत्यक्ष कर आणि राज्याचे अप्रत्यक्ष कर हे जाणार आहेत आणि त्या ठिकाणी येणार आहे आता जीएसटी, अर्थातच गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स.